नमस्कार, Shruti Kitchen Queen तुमचं स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे अंडा पालक करी. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी तेलामध्ये जिरा ॲड करते. जिरा आपल्याला चांगला तडतडून घ्यायचा आहे. आता मी ह्यामध्ये मिरची लसूणचा ठेचा ॲड करणार आहे. त्याला मी कुटून घेतलेला होता आणि त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स केलेलं होतं. आता ह्यामध्ये मी दोन लाल मिरच्या ॲड केलेल्या आहेत. आता मी ह्यामध्ये कांदा ॲड करते. कांदा मी चांगला परतून घेणार आहे. इथे मी एक चमचा हळद ॲड केलेली आहे. त्याला पण मी आता चांगलंसं परतून घेणार आहे. आता ह्यामध्ये मी लाल तिखट ॲड करते दोन चमचे. आता ह्यामध्ये मी टमॅटो ॲड केलेला आहे. त्यामध्ये मी मीठ ॲड केलेलं आहे एक चमचा. मीठ तुम्ही चवीनुसार ॲड करा. इथे टमॅटो छानसा परतून मी घेतलेला आहे. आता ह्यामध्ये मी पालक ॲड करते. इथे मी पालकला बारीक कापून घेतलेला आहे. आता मी ह्याला पण चांगलं परतून घेणार आहे. इथे पालकचं पाणी सर्व सुकसपर्यंत आपल्याला पालकला चांगली परतून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकता पालकचं पाणी सुकलेलं आहे, थोडंफारच बाकी आहे. ह्यामध्ये मी गव्हाचं पीठ ॲड केलेलं आहे. अर्धी वाटी मी गव्हाचं पीठ त्यामध्ये ॲड केलं आहे.
इथे मी एक वाटी दह्याची ॲड केलेली आहे. ह्याला मी चांगलंसं आता मिक्स करून घेणार आहे. ह्यामध्ये मी आता थोडंसं पाणी ॲड करते. तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही पाणी ॲडजस्ट करू शकता. मी ह्यामध्ये अजून पाणी ॲड करणार आहे. इथे मी अजून थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. इथे मी एक उकळी काढून घेणार आहे आणि एक उकळी आल्यानंतर मी ह्याला साईडला करणार आहे. इथे तुम्ही बघू शकता, आता मी ह्याला साईडला करणार आहे. हे झालं आहे. ह्यामध्ये मी आता अंडी परतून घेणार आहे. इथे मी बॉईल करून घेतली होती अंडी. आता मी चांगली अंडा तेलात फ्राय करून घेणार आहे. ह्यामध्ये मी आता हळद मिक्स करते. इथे मी थोडंसं लाल तिखट त्यावर टाकलेलं आहे. तेलात डायरेक्ट टाकू नका, ठसका उठेल. इथे मी चॉप केलेलं लसूण ॲड केलेलं आहे.
इथे तुम्ही बघू शकता अंड्यांचा कलर कसा चेंज झालेला आहे. हे आपण एग तडक्याची तयारी केलेली होती. इथे आपला एग तडका पण रेडी झालेला आहे. हा तडका मी आता पालकमध्ये देणार आहे. इथे आपली पालकची ग्रेव्ही तुम्ही बघू शकता. आता ह्या पालकच्या ग्रेव्हीमध्ये आपल्याला ते ॲड करायचं आहे. इथे मी ॲड केलेलं आहे एग तडक्याला. इथे मी अजून थोडीशी तल उकळी काढून घेतलेली आहे ते ॲड केल्यानंतर. इथे मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.